नमस्कार छोट्या मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये, लोककथा आणि संस्कृती. देव खरंच मुलांचं ऐकतो का? आजची गोष्ट ऐकली तर तुम्हाला उत्तर मिळेल. एका छोट्याशा गावात आरव नावाचा एक गोड मुलगा राहत होता. त्याला गणपती बाप्पा खूप आवडायचा. रोज शाळेत जाण्याआधी तो बाप्पाला म्हणायचा, बाप्पा, माझे स्वप्न पूर्ण कर. पण आरवचं स्वप्न खूप साधं होतं. त्याला फक्त आईचं हसणं परत पाहायचं होतं. एके दिवशी आरव गणपती समोर बसून रडला. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वप्नात गणपती बाप्पा म्हणाले, आरव, तू आईवर प्रेम करतोस, म्हणून तुझं स्वप्न मी नक्की पूर्ण करेन. दुसऱ्या दिवशी आई हसत शाळेत आरवला सोडायला आली. आरव आनंदाने ओरडला, बाप्पा खरंच ऐकतो. आणि तेव्हापासून आरव रोज म्हणतो, धन्यवाद बाप्पा. देव मोठी स्वप्न नाही, लहान मुलांची भावना सुद्धा ऐकतो. प्रेम आणि श्रद्धा असेल तर देव नक्की उत्तर देतो. छोट्या मित्रांनो, आजची गोष्ट आपल्याला शिकवते, देव आपल्या मनातल्या भावना ओळखतो. पुढच्या भागात भेटूया आणखी एका सुंदर गोष्टीसह, लोककथा आणि संस्कृतीमध्ये.